नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अशी समस्या घेऊन बोलणार आहोत जी खूप सामान्य वाटते, पण खूप लोकांना तिचा त्रास होतो आणि विशेष म्हणजे बरेच जण याकडे फारसं लक्ष देत नाहीत. ती समस्या म्हणजे हात किंवा पाय सुन्न होणं. होय, कधी अचानकच बोटं जड होतात, जळजळ होते, मुंग्या येतात. कधी असं वाटतं की हातच हलत नाही आहे किंवा पायावर प्रेशर आलेलं वाटतं. ही स्थिती काही वेळाने आपोआप बरी होते, म्हणून लोक म्हणतात, अरे काय नाही हो, थोड्या वेळाने बरे होईल. पण मित्रांनो, जर ही गोष्ट वारंवार घडत असेल, जर रोज हातपाय शून्य होण्याचा त्रास होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका, कारण कधीकधी ही एखाद्या मोठ्या आजाराची सुरुवात असू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या शब्दात सांगणार आहे, हे हात किंवा पाय का सुन्न होतात, यामागची विविध कारणं काय असतात, कोणत्या सवयींमुळे ही समस्या वाढते, कधीही सामान्य समस्या असते आणि कधी ती गंभीर आजाराचं लक्षण असू शकते, कोणते घरगुती उपाय करू शकतो, आहारात कोणते बदल करावेत, कोणत्या वेळी डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे, सर्व काही सविस्तर सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वसामान्यपणे काय होतं, कोणीतरी म्हणतो रात्री झोपताना हाताखाली झोपले म्हणून हात सुन्न झाला. कोणी म्हणतो अरे पाय क्रॉस करून बसलो होतो म्हणून पाय सुन्न झाला. हे बरोबर आहे, पण जर हे नेहमीच होत असेल, जर तुम्हाला सतत हात झोपताना सुन्न होतोय, टायपिंग करताना बोटं जड वाटतात, चालताना पाय थरथरतोय, उगाच जळजळ होते, म्हणजे काहीतरी बिघाड आहे हे नक्की. सुन्न होणं नेमकं काय होतं? चला एकदम बेसिकपासून सुरुवात करू. सुन्न होणं म्हणजे काय? बधीरपणा येणं, त्या भागात संवेदना कमी होणं, जळजळ होणं, मुंग्या येणं, कधीकधी थोडंसं दुखणंसुद्धा जाणवतं, त्या भागावर कंट्रोल कमी होतो. यालाच आपण सुन्न होणं किंवा नमनेस म्हणतो. मुख्य कारण, चला आता पाहूया मुख्य कारण कोणती. 1. रक्ताभिसरणातील अडथळा. आपल्या हातांमध्ये आणि पायांमध्ये हजारो नसांचं जाळं असतं. या नसांमधून रक्त वाहत असतं. जर काही कारणांमुळे त्या रक्ताच्या प्रवाहाला अडथळा आला तर त्या जागेवर बधिरपणा येतो, मुंगे येतात. असे अडथळे कशामुळे येतात? खूप घट्ट कपडे घातल्यामुळे, एका जागी खूप वेळ बसल्यामुळे, सतत क्रॉस करून बसल्यामुळे, व्यायामाचा अभाव असल्यामुळे, कामाच्या जागेवर चुकीच्या पोश्चरमुळे. कार्पल टनेल सिंड्रोम आजच्या ऑफिस कल्चरमध्ये खूप कॉमन झालेला प्रॉब्लेम. सतत लॅपटॉप, कॉम्प्युटरवर टायपिंग, मोबाईलचा खूप वापर, त्यामुळे मनगटातून जाणाऱ्या मज्जातंतूंवर प्रेशर येतं आणि मग बोटं, मनगट, तळहात सुन्न होतात, मुंग्या येतात. यासाठी मनगट हलकं फिरवणं, स्ट्रेचिंग करणं, विश्रांती देणं खूप महत्त्वाचं आहे.
पोषक घटकांची कमतरता. हो मित्रांनो, अनेकांना हे माहीतच नसतं, पण शरीरात काही महत्त्वाच्या पोषक तत्वांची कमतरता असेल तरी देखील सुन्नपणा येतो. आता या काय कमतरता आहे ते जाणून घेऊया. Vitamin B1, vitamin B12, magnesium, calcium, लोह, पोटॅशियम. जर ही पोषणतत्व कमी असतील तर हातपाय वारंवार सुन्न होतात, म्हणून संतुलित आहार घ्यावा लागतो. थायरॉईड, मधुमेह, स्ट्रोक यांचे गंभीर कारणं. कधीकधी ही समस्या फक्त रक्ताभिसरणाची नसते किंवा फक्त पोषण तत्वांची कमतरता नसते, तर एखादा मोठा आजार यामागे असतो. थायरॉईडचा प्रॉब्लेम, मधुमेह, स्ट्रोकचं सुरुवातीचं लक्षण, नसांमधील इन्फेक्शन किंवा डॅमेज. जर लक्षणं वारंवार आणि तीव्र असतील तर डॉक्टरकडे जायचं विसरू नका. आता चला पाहूया आपण घरी काय काय करू शकतो. 1. हलक्या हातांनी मालिश. मोहरीचं तेल, तिळाचं तेल एकदम उत्तम. रात्री झोपण्यापूर्वी हलकं तेल लावून मालिश करा, यामुळे रक्ताभिसरण सुधारतं. 2. गरम पाण्यात सैंधव मीठ टाकून हातपाय बुडवणं. 10 ते 15 मिनटं गरम पाण्यात हात किंवा पाय बुडवा, अतिशय उत्तम परिणाम मिळतो. दालचिनीचं सेवन. दालचिनीत नैसर्गिकरित्या रक्ताभिसरण सुधारण्याची शक्ती असते. 1-2 चमचा दालचिनी पावडर आणि कोमट पाणी मधासोबत घ्या. सुके आले आणि हळद दुधामध्ये उकळून पिणं. रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास दूध अधिक 1 ते 4 चमचे सुके आले पावडर, 1 ते 4 चमचा हळद पावडर छान उकळून घ्या. नसा मजबूत होतात आणि झोपही गोड लागते. आहारात काय घ्यावं? केळं पोटॅशियमसाठी, पालक लोहमय, खजूर मनुका रक्तशुद्धीसाठी, तीळ गूळ कॅल्शियमसाठी, जर्दाळू संत्र डाळिंब अँटीऑक्सिडंट्स, टोफू सोयाबीनचे पदार्थ, बटाटे, गाजर, गोड बटाटे यामुळे तुम्हाला B1 आणि B12 मिळेल. दूध, दही, लोणी, अंडी, मासे, लसूण. लसणामुळे आपलं रक्ताभिसरण हे खूप सुधारते. आता हे जाणून घेऊया डॉक्टरांकडे कधी जायचं. जर हे वारंवार होतंय, दुखणं आहे, रात्री झोपताना त्रास होतोय, हातात किंवा पायात कमजोरी जाणवते, चालताना बॅलन्स जातोय, तर डॉक्टरांकडे नक्की जा. उशीर केला तर मोठ्या आजाराचं रूप धारण होऊ शकतं. शेवटी महत्त्वाची टीप, शरीर आपल्याला वारंवार सिग्नल देतं. सुन्नपणा, मुंग्या, थकवा हे सिग्नल्स आहेत. त्याकडे दुर्लक्ष न करता संतुलित आहार घ्या, थोडा व्यायाम करा, लवकर झोप घ्या, योग्य पोश्चर ठेवा, पुरेसं पाणी घ्या.
तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्र, नातेवाईक, कुटुंबियांना नक्की शेअर करा. खरंच ही माहिती प्रत्येकाच्या घरी उपयोगी पडू शकते. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.